नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर नवीन व्हिडिओसोबत नवीन एक गोष्ट घेऊन आली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये जे पुरुषांचं बनियन असतं ते मी दाखवणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचे जे बनियन आहे ते मी माझे वडील वापरतात, त्यासाठी मग मी हे शिकली आहे कशा पद्धतीने शिवायचं आहे ते. मलासुद्धा अगोदरही येत नव्हतं, पण मी यूट्यूबमध्ये पाहून शिकली आहे. आणि आजकाल कोण वापरतसुद्धा नाहीत, त्यामुळे ज्या फॅशन डिझाईन करतात त्यांनासुद्धा हे शिकवलं जात नाही. तर आपल्याला कोणती गोष्ट लागणार आहे त्या फक्त शिकवल्या जातात, पण हे अगोदरचे जे बनियन अशा पद्धतीचे वापरत होते ते सुद्धा आत्ताच्या ज्या शिवण क्लास शिकत आहेत त्यांना शिकवलं जात नाही. मी म्हणजे माझा अनुभव सांगते की बऱ्याच वेळा मी बऱ्याच शिवण क्लास करणाऱ्यांना विचारलं होतं की अशा पद्धतीचं मला बनियन शिकायचं आहे, तर त्यांनी सांगितलं होतं की मला आम्हाला शिवायलाच येत नाही. मग मी यूट्यूबवरती सर्च केलं की कशा पद्धतीने शिवतात आणि त्यानंतर मग मी बघून हे बनियन शिकले आहे. आता हे बनियन का शिकले आहे ते सुद्धा मी सांगते, कारण माझे वडील आहेत ते अशा पद्धतीचे बनियन वापरतात, त्यामुळे मी त्यांच्यासाठी हे अशा पद्धतीचे बनियन यूट्यूबवरती शिकली आहे. मलासुद्धा या अगोदर येत नव्हतं, पण मी व्हिडिओ पाहून कशा पद्धतीने त्यांनी कटिंग केलेले आहे ते पाहून मग मी जे बनियन आहे ते मी शिकले आहे. आता या बनियनचं मी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर याचं कटिंग आणि स्टिचिंग एक सोबतच येतं, म्हणजे अगोदर हा कपडा जोडून घ्यावा लागतो आणि त्यानंतर मग कट करून घ्यावा लागतो. आता इथं मी बघू शकता तुम्ही, जो मी घेतलेला कपडा आहे तो अगोदर जोडून घेतला, अशा पद्धतीनं एक पिशवी टाईप तयार करून घ्यावा लागतं त्याला, आणि त्यानंतर मग त्याची बाही वगैरे कटिंग करून घ्यायची आहे. आता या अगोदरसुद्धा मी अशा पद्धतीचे बनियन शिवले आहेत, पण तुमच्यासोबत शेअर केला नाही, तर आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. युजफुल वाटत असेल तर नक्की कमेंट करा. आणि अशा पद्धतीचे बनियन मी फक्त माझ्या वडिलांसाठी शिकली आहे, कारण अशा पद्धतीचे आता बनियन वापरतसुद्धा नाहीत, त्यामुळे मी शिवत नव्हते. आता इथं मी जो कपडा आहे तो फोल्ड करून शिवून घेतलेला होता आणि त्याच्या आता गळा कटिंग, बाही कटिंग करून घेत आहे. आता इथं साईडला थोडंसं तुम्ही बघू शकता पसारा, म्हणजे मुलगा असला तर घरी असंच होतं, त्यामुळे साईडचं थोडंसं दुर्लक्ष करा, कारण म्हणजे डेली जे व्हिडिओ शूट करते तुम्ही अशाच पद्धतीने करत असते. एका साईडला मुलाला खेळवत असते आणि दुसऱ्या साईडला मी माझी कामं करत असते. तो कितीही कचरा केला तरी मी पूर्ण माझं काम झाल्यानंतरच मी क्लीन करत असते. आता इथं पाठीमागचा पुढचा गळा मी कट करून घेत आहे. तुम्हाला जर हवा असेल याचा पूर्ण व्हिडिओ डिटेल्समध्ये तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, मी तेही तुमच्यासोबत शेअर करेन. कारण या अगोदर मी एक ड्रेसचा व्हिडिओ अपलोड केला होता, तेव्हा एका ताईने मला प्लीज पूर्ण व्हिडिओ अपलोड करा म्हणून सांगितलं होतं आणि मी पूर्ण व्हिडिओसुद्धा अपलोड केला, पण त्या व्हिडिओला बरेच असे यूजसुद्धा आले नाहीत. त्यामुळे काय होतं, आपण पूर्ण व्हिडिओ अपलोड केल्यानंतरसुद्धा यूज जास्त येत नसेल तर व्हिडिओ अपलोड करू वाटत नाहीत अशा पद्धतीचे डिटेल्समध्ये. त्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल तर मी याचा पूर्णसुद्धा डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड करेन. आता इथं मेजरमेंट म्हणायचं म्हटलं तर मी अंदाजे घेतलेला आहे मेजरमेंट, असं काय परफेक्ट माझ्याकडे मेजरमेंटसुद्धा नव्हतं, त्यामुळे मी एक मीडियम साईजची बनियन शिवत आहे. आता इथं मी पूर्ण कटिंग करून घेतली अगोदर आणि त्यानंतर मग स्टिचिंग करायला घेतले. आता इथं मी दोन मीटर कपडा घेतला होता, पण दोन मीटरसुद्धा कपडा लागत नाही, याला कमी कपडा लागतो. आणि तुम्ही जर बाही जोडत नसाल तर तुम्ही एक मीटरमध्ये सुद्धा, एक सव्वा मीटरमध्ये सुद्धा हे बनियन शिवू शकता. आता मी माझं पर्सनली सांगत आहे की मी शिवण क्लास न करता अशा बऱ्याच गोष्टी शिवल्या आहेत. म्हणजे आता काय यूट्यूबवरती बरेच असे व्हिडिओ अपलोडले असतात, आपण आपल्याला कोणती गोष्ट शिकायची आहे ते फक्त तुम्ही सर्च केल्यानंतर पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ पाहून तुम्ही शिवू शकता. तुम्हाला एका व्हिडिओमध्ये जर समजलं नसेल तर तुम्ही दुसरा व्हिडिओ पहा, तिसरा व्हिडिओ पहा, पण तुम्हाला दोन तीन व्हिडिओमध्ये नक्की समजणार. आणि त्यानंतर मी तुम्ही अशा पद्धतीचे कोणतेही कपडे असो, कोणतंही काही शिवू शकता. तर मी हेच करते, मला जे काय शिवायचं आहे ते पूर्ण येत नाही, मला काय शिवायचं आहे ते मी बघूनच शिवते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मी अगोदर मी डिटेल्समध्ये व्हिडिओ बघून घेतले, कारण भरपूर दिवसापासून बनियन शिवलं नव्हतं, त्यामुळे मला आठवणसुद्धा नव्हती की कशा पद्धतीने शिवायचं आहे. तर दोन तीन वेळा मी व्हिडिओ बघून घेतले आणि मला जे मेजरमेंट लागणार आहे ते मी एका बुकमध्ये लिहून घेतले आणि एका साईडला मी मोबाईल ठेवले आणि मग कटिंग करून घेतली त्याची. तर आपल्याला मनात जर इच्छा असेल शिवायची तर काहीही पॉसिबल नाही. आता बघू शकता तुम्ही, मी फक्त माझ्या वडिलांसाठी हे असं पद्धतीचं बनियन यूट्यूबवरती पाहून शिकली आहे आणि त्यांच्यासाठी फक्त मी शिवते, कारण अजून कोण अशा पद्धतीचं बनियन वापरत नाहीत, त्यामुळे मी त्यांच्यासाठी फक्त शिवत असते. या अगोदरसुद्धा शिवले आहेत पण व्हिडिओ शेअर केला नव्हता. तर बघू शकता मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशी गोष्ट कधी केला आहे का, म्हणजे आपल्यासाठी जी गोष्ट नवीन शिकला आहे का, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि समोरच्या बाजूला अशा पद्धतीचा पॉकेट असतो त्याला.
आणि हा खूप कम्फर्टेबलसुद्धा बनियन असतो. बघितल्यानंतर खूप अवघड वाटतं, पण शिवताना खूप इझी आहे आणि शिवायला फक्त तुम्हाला एक पंधरा मिनटं ते वीस मिनटं लागू शकतात, जास्तसुद्धा टाईम लागत नाही, कारण याला फक्त गळापट्टी बाही एवढ्याच जोडायच्या असतात अगोदर कपडा जोडून घेतल्यानंतर. तर मी मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओमध्ये बनियन कशा पद्धतीने मी शिवला आहे ते शेअर केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल अजून तर सबस्क्राईब करा. आणि आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर बेल आयकॉनसुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे माझे नवीन जे व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जाते त्याची. तर मैत्रिणींनो आजचा माझा व्हिडिओ इथपर्यंत तुम्ही बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हे बनियन तुम्हीसुद्धा नक्की घरी ट्राय करा आणि येत नसेल आणि तुम्हाला काहीही कन्फ्युजन वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.